आज तयार करूया कमी तुपातील केळीचा मऊसूत लुसलुशीत असा शिरा। Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे। इथे मी 4 पिकलेली केळी घेतलेली आहेत, याचा आपण आज मस्त असा शिरा तयार करणार आहोत। तुम्ही प्रसादासाठी पण तयार करून घेऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता। खूप पिकलेली केळी असते तेव्हा ती फेकून न देता त्याचा मस्त असा शिरा तयार करा। तर इथे बघा पिकलेली केळी आहेत, ही 4 केळी मी घेतलेली आहेत, चांगली सोलून घेतली आता आणि ह्याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे। तर फोर्कच्या साहाय्याने मी ह्याला मॅश करून घेते, एकदम बारीक करून घ्यायचं। केळीचा कुठलाही पदार्थ जो असतो तो स्वादिष्टच लागतो, त्यामुळे हा शिरा देखील आपण कमी तूप वापरून अतिशय स्वादिष्ट असाच तयार करणार आहोत। केळी चांगली कुस्करून झाली की ह्यामध्ये अर्धा कप मी साखर घातलेली आहे। मेजरिंग कपच्या हिशोबाने अर्धा कप साखर घातलेली आहे। यानंतर दूध मी गरम करून घेतलेलं आहे। मेजरिंग कपने मी 1.5 कप ह्यामध्ये दूध घालणार आहे। हे 1.5 कप मी दूध घेतलेलं आहे, बाकीचं दूध आपण ठेवून देऊया। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, साखर चांगली विरघळवून घ्यायची। दूध मात्र इथे थंड वापरू नका, तर दूध गरमच वापरा, म्हणजे केळी पण चांगली त्यात शिजली जातात। आता इथे मी कढई घेतलेली आहे, ह्या कढईमध्ये अर्धा कप आपण संपूर्ण रेसिपी करता तूप घेतलेला आहे। एरवी आपण 1 कप रव्यासाठी 1 कप तूप वापरतो, इथे अर्धा कप तूप वापरणार आहोत। 2-3 चमचे तूप आपण काढून घेतलेलं आहे। तूप चांगलं गरम झालं की त्यात सुकामेवा जो आहे तो आपण थोडासा तळून घेणार आहोत। तर इथे काजू बदामाचे काप मी घेतलेले आहेत, ते हलकेसे आपण फ्राय करून घेऊया। त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मनुका, ते देखील हलकेसे परतून घ्यायचे आणि हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये। आता याच तुपामध्ये आपण रवा घालणार आहोत। तर 1 कप इकडे मी रवा घेतलेला आहे, हा जाड रवा आहे, जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही वापरू शकता। आता रवा जो आहे मंद ते मध्यम आचेवर आपल्याला व्यवस्थित रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे, सतत परतत राहायचं आहे याला। यानंतर ह्यामध्ये मी 2 चमचे अजून तूप घातलेलं आहे। असं 2-3 वेळा आपल्याला तूप घालायचं आहे आणि चांगलं हे भाजून घ्यायचं आहे। तर काही वेळ मी याला भाजून घेतलेला आहे। यानंतर पुन्हा ह्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे। तर इथे बघा मी पुन्हा 2 चमचे तूप ह्यामध्ये घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित ह्याला भाजून घ्यायचं आहे गुलाबी रंग येईपर्यंत। तर इथे बघा ह्याला मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे, छान असं मी भाजून घेतलेलं आहे। आता भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते मिश्रण घालायचं आहे केळीचं। सगळं मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं।
असं केल्याने आपला शिरा जो आहे तो झटपट पण होतो आणि केळं जे आहे ते त्यामध्ये अख्खं राहत नाही, चांगलं असं मॅश होऊन जातं. इथे मी 1 कप बरोबर पाणी गरम केलेलं आहे आणि हे पाणी ह्यामध्ये आपण घालायचं. म्हणजे इथे 1 कप रव्याकरता मी 1.5 कप दूध आणि 1 कप पाणी असं वापरलेलं आहे आणि 4 केळी वापरलेली आहे. जर केळी वापरणार नसाल तर 3 कप आपल्याला फक्त दूध किंवा फक्त पाणी वापरायचं आहे. तर तुम्ही फक्त दुधाचा वापर देखील करू शकता. इथे मी केशरचं दूध घातलेलं आहे. एक चिमूटभर केशर मी 20 ते 25 मिनिटं अगोदर थोड्याशा कोमट दुधामध्ये भिजत ठेवलं होतं, 2 चमचे दुधामध्ये, आणि ते घातलं. ह्यामुळे कलर छान येईल ह्याला. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मस्त ह्याला ढवळवून घ्यायचं आणि ह्यावर झाकण ठेवून ह्याला एक वाफ आणायची आहे. एक वाफ मी इथे आणलेली आहे. रवा चांगला शिजला गेला पाहिजे. आता यामध्ये मी तुळशीची पानं घातलेले 4-5, ह्याच्यामुळे स्वाद चांगला येतो आणि शिरा जो आहे तो प्रसादासारखा लागतो. अर्धा चमचा इथे वेलची पूड घातलेली आहे आणि पुन्हा मी 2 चमचे ह्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता हे चांगलं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर इथे तुळशीपत्र जर तुम्ही नाश्त्यासाठी बनवणार असाल तरीसुद्धा तुळशीपत्र घाला, खूप छान लागतो शिरा आणि तूप जे आहे ते शुद्ध होतं, त्यामुळे तुळशीपत्र घाला, मस्त लागतो शिरा. त्यानंतर पुन्हा मी यामध्ये तूप घातलेलं आहे आणि 1 चमचाभर तूप आपण शिल्लक ठेवूया. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा रव्याला चांगला रंगही आलेला आहे, मस्त असं मौसूद असा हा शिरा तयार होतो. ह्यावर पुन्हा आपण झाकण ठेवून ह्याला चांगलं शिजवून घेऊया. तर एक वाफ मी पुन्हा ह्यावरची काढून घेतलेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा शिरा तयार होत आलेला आहे. अजूनही तो थोडासा कोरडा होईल थंड झाल्यानंतर. तर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत ड्रायफ्रूट्स, आपण जे फ्राय करून ठेवले होते ते, आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं कोरडा करून घेऊया आपण हा शिरा. मऊ लुसलुशीत आणि स्वादिष्ट असा मस्त हा केळीचा शिरा तयार होतो. तर कमी तुपामध्ये कमी साखरेमध्ये आपण हा मस्त असा केळीचा शिरा तयार करून घेतलेला आहे. आता पुन्हा यावर झाकण ठेवून मी ह्याला 5-7 मिनिटं असंच ठेवून दिलं होतं आणि नंतर तुम्ही पाहू शकता ह्याला सुंदर रंगही आलेला आहे, त्याचं टेक्स्चरही खूप सुंदर आलेलं आहे आणि मौसूद असा हा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्ही हा शिरा प्रसादासाठी सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी पण असा मस्त चमचमीत तयार करा, मुलांच्या टिफिनला द्या, ते सुद्धा मस्त आवडीने खातील. अतिशय स्वादिष्ट असा हा शिरा तयार होतो. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी पण तुम्ही हा तयार करून घेऊ शकता. तर इथे बघा मस्त असा हा आपला शिरा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.